नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi sheti वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व कास्तकार बांधवांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजार भाव सहा हजार फूट. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजार भाव हा सहा हजार फूट. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. देशातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव आता या ठिकाणी विचारायला लागलाय की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार या ठिकाणी हरभऱ्याचा बाजारभाव सहा हजार फूट. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी होणार हरभऱ्याचा बाजारभाव सहा हजार फूट. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नास आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर उत्तर, तर सध्या देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची बाजारभाव पातळी, देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची सध्याची मागणी पुरवठ्याची स्थिती आणि या सर्वांचा भविष्यात हरभऱ्याच्या बाजारावरती होऊ घातलेला परिणाम आणि या परिणामामुळे मग देशांतर्गत बाजारामध्ये आपल्याला किती दिवस आणखीन वाट पाहावी लागेल आणि कधी होणार मग हरभऱ्याचा भाव हा सहा हजार पार, ह्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता समजून आणि जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर.
तर बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये असणारी हरभऱ्याची बाजारभाव पातळी पाच हजार दोनशे पासून सध्या पाच हजार आठशेच्या दरम्यान आहे. भविष्याचा विचार केला तर पुढच्या तीन महिन्यात काय होणार ते सांगतो. या ठिकाणी हरभऱ्याची विक्री ही मोठ्या प्रमाणात वाढणार आणि दुसरीकडे सरकार नाफेडद्वारा मोठ्या प्रमाणात हरभऱ्याची खरेदी सुरू करणार. आता याच्यामुळे होणार काय की मागणी आणि पुरवठ्यामध्ये तफावत जास्त काही निर्माण होणार नाही आणि बाजारभावाच्या वाढीसाठी जिथं एक गोष्ट अनुकूल तर एक गोष्ट प्रतिकूल आहे आणि याच्यामुळे हरभऱ्याचा जो बाजारभाव असणार आहे तो भविष्यात पाच हजार दोनशे पासून पाच हजार आठशेच्या दरम्यान या ठिकाणी राहणार. आता मग आपला प्रश्न अनुत्तरित किंवा सहा हजाराचा बाजारभाव कधी मिळणार, तर लक्षात घ्या, जून महिन्यानंतर देशामध्ये हरभऱ्याच्या मागणीमध्ये सण उत्सवामुळे प्रचंड वाढ होणार आणि त्यावेळेस पुरवठाही मोठ्या प्रमाणात कमी होणार आणि ही स्टेज असणार की जिथं मागणी आणि पुरवठ्यात तफावत प्रचंड निर्माण होणार आणि मग जर जून महिन्यानंतर या तफावतीचा फायदा घेऊन जर हरभऱ्याचा बाजारभाव हा सहा हजार पार गेला तर काहीही आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे. म्हणजे हरभऱ्याचा बाजारभाव हा कधी होणार सहा हजार पार, या प्रश्नाचं उत्तर आहे की हरभऱ्याचा बाजारभाव हा जून महिन्यानंतर शंभर टक्के होणार सहा हजार पार. मग हरभऱ्याची विक्री कधी करायची ही आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार आपण ठरवू शकतात आणि त्यानुसार निर्णय घेऊ शकतात. भविष्यात देशातील बाजारात हरभऱ्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi sheti. Video हा आपणास आवडला असेल त्यामुळे यास लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.